ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णा नदी पात्रातून 14 वर्षीय नेहा सहाणीचा मृतदेह सापडला. स्पेशल रेस्क्यू फोर्सची शोध मोहीम यशस्वी. मिरज ग्रामीण पोलिसांनी आदितीतील नीळजी पामणी हुडा परिसरात कृष्णा नदी पात्रातून एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह आज 11 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी सापडला. पोलीस पाटील सचिन कोळप यांनी याबाबत स्पेशल रेस्क्यू फोर्सचा आपत्कालीन पथकला तसेच मिरज ग्रामीण पोलिसांना माहिती दिली घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे पथक दाखल झाले त्यांनी पाहणी करून मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढला पोलीस तपासात समोर आले की छठ पूजेच्या दिवशी सांगलीतील आयर्विन ब्रिजवरून एका मुलीने नदीत उडी मारल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी सांगली शहर पोलिसांना दिली होती त्या दिवशी नदीचा प्रवाह प्रचंड असल्याने मुलीचा शोध लागला नव्हता त्यानंतर सलग दोन दिवस स्पेशल रेस्क्यू फोर्स व सांगली शहर पोलीस पथकाने कृष्णा नदी पात्रात शोध मोहीम सुरू ठेवली होती अखेर आज मिरज ग्रामीण हद्दीतील निलजी बामणी परिसरात त्या मुलीचा मृतदेह आढळला मृत मुलीचे नाव नेहा बाले सहाणे वय चौदा वर्ष सहा महिने राहणार संजय नगर हनुमान मंदिर असा आहे या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अंमलदार करीत आहेत घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे सागर जाधव कैलास वडर आसिफ मकानदार आकाश कोलप महेश गवाने सदाशिव बेडेकर अनिल बसरगट्टी आदींची उपस्थिती होती त्यांच्या तत्परतेमुळे अखेर मृतदेह शोधण्यात यश आलं महान कन्नसाठी आदी मिरज